पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि खोकला आणि सर्दी हे साहजिक आहे होणं. त्यासाठी आपण घरी केला तयार केलेला हा काढा आहे जो खास खोकल्या आणि सर्दीसाठी उपयोगी आहे. हा करून पहा, it is just amazing मी म्हणतो. नमस्कार, मी आहे आपला प्रिय Ballabh Achari Sanjeev Inamdar and welcome to my YouTube channel ज्याचं नाव आहे Swaad Yatra. आणि आज आपण ह्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत हा खोकल्यासाठी खास बनवतो बनवलेला काढा. त्यासाठी आपण इथे almost seven fifty M L to eight hundred M L पाणी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. आणि त्या भांड्यामध्ये आता आपण बाकीचे जे इन्ग्रेडियंट्स लागतात ते घालणार आहोत. एक आल्याचा तुकडा घातला एक इंचाचा साधारण, एक टीस्पून आपण त्याच्यामध्ये बडीशेप घालतोय. ती तुम्हाला पाहिजे असेल तर दोन टीस्पूनसुद्धा घालू शकता, तो कशी लागेल तशी. त्यानंतर ह्याच्यातलं सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट घटक तो म्हणजे गवती चहा और लेमन ग्रास ज्याला म्हणतो आपण. तर गवती चहा आपण जरासा त्याला वेटाळून त्याला भाजून व्यवस्थित गाठ मारून त्या पाण्यात टाकायची, नाही तर काय होतं तो एकदम सुट्टा होऊन पसरायला लागतो इकडं तिकडं. म्हणून मी फक्त काय केलं की त्याला एक गाठ मारली आणि या पाण्यात सोडून दिली. गवती चहा आल्यानंतर आणि एक इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट आपल्या आयुष्यातलं म्हणजे तुळशी. तुळशीची काही पानं त्याची मंजिरी असते त्याच्या सकट मी ह्या पाण्यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला पण ह्याच्यात तुळशी किती पाहिजे, त्याच्यानंतर त्याची मंजिरी किती पाहिजे हे प्रमाण आपलं पण तुम्ही ठरवू शकता. पण बेसिकली हे इन्ग्रेडियंट्स लक्षात घ्या. आपण आलं घातलं आहे, तुळशी घातली आहे, लेमन ग्रास घातला आहे, बडीशेप घातली आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्याला थोडंसं आपण हे म्हणतो ना एक स्पायसीनेस द्यायला आपण त्याच्यामध्ये थोडीशी मिरीचे दाणे पण घालणार आहोत. एक आठ दहा मिरीचे दाणे घातलेले आहेत. मिरीचे दाणे घालून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये वेलदोडासुद्धा एक तीन चार वेलदोडे और चार पाच वेलदोडे, तुम्हाला जसं परत प्रमाण तुमच्या प्रमताप्रमाणे तुम्ही करू शकता. आता फक्त ह्याच्यात एक आहे की आलं असं अखंड टाकण्यापेक्षा मी त्याला थोडंसं झेजरून घेतलं और ठेचून घेतलं म्हणायला हरकत नाही. चिमट्याच्यामध्ये घालून त्याला चिमटलं आणि त्याला ठेचून घेतलं तर त्याने काय होतं की त्याचा जो हे आहे अरोमा आहे तो पाण्यात उतरतो. आणि त्यासाठी आपण हे आलं जरासं चेपून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे सगळं मिश्रण जे आहे थंड पाण्यातच घातलं होतं आणि आता आपण गॅस पेटवणार आहोत. आणि त्याच्या आधी आपण त्याला असं स्वीटनेस देण्यासाठी एक थोडासा गूळ, एक maybe about two three teaspoons or two three tablespoon, तुम्हाला कसं गोडपणा लागतो त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तो गूळ घालून गॅस पेटवून घेतला. आणि आता आपण हे जे काढ्यासाठी आपण जे मिक्सचर केलेलं आहे ते आपण उकळायला सुरू करणार आहोत. तर ते इतक्या वेळ उकळायचं आहे की स एट हंड्रेड एम एल आपण जे काही पाणी घेतलं होतं ते almost five hundred M एलपर्यंत पोचलं पाहिजे. म्हणजे ऑलमोस्ट हाफ it म्हणायला हरकत नाही.
अर्धं व्हायला पाहिजे पाणी, तेव्हाच गोष्टीचा गरका तो त्या ह्या काढ्यामध्ये उतरणार.
Flavors have just started merging into each other this at this moment.
तर तुम्ही पाहिलं पाणी जसं जसं उकळायला ते lemon grass गवती चहा जो होतो तो असा एकदम radiant green colour.
See, the water has also taken the color of all the ingredients slowly. We need to reduce it for some more time.
हळूहळू नंतर तुमच्या लक्षात येईल की जेव्हा हे काढा रेडी व्हायला येतो तेव्हा त्याचा कलर बदलायला लागतो आणि तेव्हा आपल्याला समजून घ्यायचं की it's an indication की आपला काढा indication दोन आहेत, एक तर गवती चहाचा colour dark green or dull green आणि सेकंड थिंग पाणी लवकरच रिड्यूस झालेलं आहे.
Now that the color of the lemongrass has started changing from the radiant green to a bit dull green, it's an indication that it's almost uh, ready. We need to boil it for another five minutes to reduce it further, and then
साडेसातशे आठशे एम एलवरून ते ऑलमोस्ट पाचशे एम एलपर्यंत आलेलं असतात.
sieve and basically save it for a later use.
तेव्हा आपण म्हणायला हरकत नाही की आपला काढा ready.
The cough remedy kada is now ready to be served. So let's shut down the gas and cover the utensil with a lid and allow all the flavors to seep into each other.
काढा आपला almost ready होत आला आहे, त्यामुळे आता आपण जरा गॅस बंद करून त्याला झाकून ठेवू. झाकल्याने काय होतं की त्याच्यावर सगळे फ्लेवर्स एकमेकात मिक्स होतात. सर्व करताना फक्त गाळून घ्या, कारण नाहीतर तोंडात येतील बाकीचे आपण घातलेले इन्ग्रेडियंट्स. त्यासाठी आपण गाळून एका कपमध्ये सर्व करूया आणि शक्यतो गरमागरम प्या, सो that घशाला सुद्धा मस्त चांगला चटका बसून हे मिळतं आणि खोकल्याला मस्त रिलीफ मिळतं.